नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मित्रांनो जबरदस्त तुरीच्या दरात पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, आज शुक्रवार 23 जानेवारी 2026. पहा मित्रांनो, आज तुरीला काय मिळत आहे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला तुरीची आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. म्हणजेच आज प्रति क्विंटल मागे 150 ते 200 रुपयाची वाढ पाहायला मिळालेली आहे. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6280 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6280, तर जास्तीचा दरसुद्धा 6280 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे पैठणला 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6880 रुपये, सर्वसाधारण दर 6971 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7081 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6305 रुपये, सर्वसाधारण दर 6803 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8250 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 8250 रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर. आवक आलेली आहे 525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तूर भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.